नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत pithala किंवा बेसन. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे लसूण, मिरची, कांदा, मीठ, हळद, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता, बडीशेप अगदी थोडी आणि लसूण मिरची बारीक करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून मी जिरेची फोडणी देऊन त्यात कढीपत्ता, लसूण मिरची पेस्ट, हळद, चार दाणे बडीशेपचे, कांदा असे सर्व परतून छान घेतलेले आहे. आता इथं मी पाणी टाकले व उकळी येऊन दिली. उकळी आल्यानंतर मी थोडं थोडं पीठ हातानं सोडून व्यवस्थित गरगटून घेतले, जेणेकरून त्या पिठाच्या गाठी होऊ नयेत. नंतर ते छान शिजू दिले. अशा प्रकारे आपलं बेसन तयार झाले. यामध्ये आपण थोडंसं वरून तेल किंवा साजूक तूप घेऊ शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.